स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आजची रेसिपी आहे नागपंचमी विशेष ज्वारीच्या लाह्या आणि लाह्यांचा कुरकुरीत चिवडा. लाह्यांचा चिवडा एकदम कुरकुरीत होतो आणि खायला सुद्धा तेवढाच स्वादिष्ट लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक वाटी ज्वारी. ही ज्वारी स्वच्छ करून घेतलेली आहे. तसं तर लाह्या बनवण्याची ज्वारीच वेगळी असते, पण मी इथे साधी ज्वारी घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा जी घरामध्ये असेल ज्वारी, ज्या प्रकारची असेल ती तुम्ही घेऊ शकता. सर्वात अगोदर एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये टाकायची एक वाटी ज्वारी. ज्वारी पाण्यामध्ये टाकल्यानंतर चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायची, जेणेकरून ज्वारीमध्ये जो काही कचरा राहिलेला असेल तो पाण्याच्या वरती तरंगतो, वरती येतो सर्व कचरा. तर इथे तुम्हाला दिसत असेल पाण्यावरती कचरा तरंगत आहे. पाणी चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच ज्वारी पाण्यामध्ये टाकायची. ज्वारी पाण्यामध्ये टाकल्यानंतर गॅस बंद करायचा. त्यानंतर पातेल्यावर झाकण ठेवायचं आणि ही ज्वारी अशीच पाण्यामध्ये 5 मिनिट झाकून ठेवायची. फक्त 5 मिनिट झाकून ठेवायची, त्यापेक्षा जास्त नाही. 5 मिनिट झालेले आहेत. आता ज्वारी पाण्यामधून काढून घेऊ. तर त्या अगोदर ज्वारीवरती थोडासा कचरा दिसत आहे, तो काढून घेऊ आणि त्यासाठी मी चमच्याने हलवून घेतलं. अजून राहिला साहिला कचरा वरती येतो त्यामुळे. आणि अशा पद्धतीने ज्वारीच्या वरचं पाणी काढून घ्यायचं. त्यानंतर राहिलेली ज्वारी चाळणीमधून किंवा एखाद्या झाऱ्यामधून गाळून घ्यायची, जेणेकरून ज्वारीमधलं सर्व पाणी निघून जाईल. ही ज्वारी आपल्याला एकदम कोरडी करायची आहे, तर त्यासाठी चाळणीमधून अगोदर ज्वारी चांगली गाळून घ्यायची आणि ज्वारीमधलं पाणी पूर्ण निथळल्यानंतर ही ज्वारी एका सुती कपड्यावरती पसरवायची. ज्वारी सुती कपड्यावर पसरवल्यानंतर ती स्वच्छ पुसून घ्यायची. त्यामध्ये थोडंही पाणी राहायला नको किंवा ओलावा राहायला नको. तर मी याच कपड्याने पुसून घेत आहे, कारण की सुती कपड्याने अगदी व्यवस्थित पुसली जाईल आणि जो काही ज्वारीमधला ओलावा असेल तो सुती कपड्यामुळे निघून जाईल. पुसून घेतल्यानंतर ज्वारी पुन्हा सुती कपड्यावर व्यवस्थित पसरून घ्यायची आणि फॅनखाली 1 तासभरासाठी सुकायला ठेवायची. एका तासामध्ये ज्वारी चांगली सुकली आहे. इथे बघू शकता तुम्ही ज्वारी किती कोरडी झाली. अशाच पद्धतीने ज्वारी सुकायला हवी, त्यासाठी फॅनखाली टाकली होती मी. फॅनखाली लवकर सुकते. ज्वारी व्यवस्थित सुकल्यानंतर जमा करून घ्यायची आणि एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. लाह्या करण्यासाठी मी इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. लाह्या करण्यासाठी कोणतंही जाड बुडाचं भांडं असायला हवं किंवा मग तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल थोडासा पसरट, तो घेतला तरी चालेल. उलट पसरट भांड्यामध्ये लवकर लाह्या होतात आणि माझ्याकडे पसरट भांडं नव्हतं, त्यामुळे मी ॲल्युमिनियमची अशी जाडसर कढई घेतलेली आहे. कढई किंवा कोणतंही भांडं घेतलेलं असतं तुम्ही, तर ते चांगलं गरम करून घ्यायचं मोठ्या गॅसवरती. गॅसवर ठेवलेलं भांडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये ज्वारी टाकायची. तर ज्वारी एकदम जास्त टाकायची नाही, तर याच पद्धतीने थोडी थोडी टाकायची. तर मी इथे बघा मूठभरसुद्धा ज्वारी घेतलेली नाही. अशा पद्धतीने थोडी थोडी ज्वारी टाकायची. त्यानंतर सुती कपड्याने थोडीशी हलवून घ्यायची. अशा पद्धतीने जर सुती कपड्याने हलवून घेतली ज्वारी, तर सर्व बाजूने ज्वारी लवकर गरम होते आणि लवकर लाह्या फुटायला लागतात. तर इथे बघू शकता तुम्ही लाह्या फुटायला लागल्यात. तर अशा पद्धतीने लाह्या फुटायला सुरुवात झाली की कढईवर झाकण ठेवायचं.
झाकण ठेवल्यामुळे लाह्या बाहेर उडणार नाहीत आणि कढई अधूनमधून हलवायची, जेणेकरून सर्व लाह्या व्यवस्थित फुलतील. इथे बघू शकता मी अशा पद्धतीने कढई हलवून घेत आहे. सर्व लाह्या फुटताना तडतड आवाज येतो. आवाज बंद झाला की समजायचं लाह्या सर्व फुलल्यात आणि त्यानंतर झाकण काढायचं आणि लाह्या काढून घ्यायच्या. तर इथे बघू शकता तुम्ही लाह्या किती छान फुलल्यात. आता या लाह्या काढून घ्यायच्या आणि याच पद्धतीने कढईमध्ये थोडी थोडी ज्वारी टाकून सर्व लाह्या तयार करून घ्यायच्या. ज्वारीच्या लाह्या नैवेद्य म्हणून नागपंचमीच्यासाठी करतात आणि नैवेद्यासाठी कानोले किंवा कानवटे म्हणतात काही ठिकाणी, ते सुद्धा करतात. तर कानवट्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे आणि काही जण नैवेद्य करतात नागपंचमीला, काही जण करत नाहीत. जरी तुम्ही नैवेद्य करत नसाल तरीसुद्धा ज्वारीच्या लाह्या खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात, त्यामुळे तुम्हीही ज्वारीच्या लाह्या नक्की करून पहा. आणि आज मी ज्वारीच्या लाह्यापासून चिवडासुद्धा करणार आहे आणि ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा खूप छान कुरकुरीत होतो, तर त्यासाठी तुम्ही ज्वारीच्या लाह्या नक्की करून पहा आणि चिवडासुद्धा करून पहा, खूप छान होतो आणि ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा पौष्टिकसुद्धा असतो. आणि काही जणांना ज्वारीची भाकर खायला आवडत नाही किंवा मुलांना भाकर खायला आवडत नाही, तर त्यामुळे ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा करावा. मुलं अगदी आवडीने खातात, सर्वजण आवडीने खातात. तर इथे माझ्या सर्व लाह्या तयार करून झालेल्या आहेत. एक वाटी ज्वारीपासून अगदी परात भरून लाह्या तयार झाल्यात, तुम्ही बघू शकता. आणि लाह्यासुद्धा किती छान फुलल्यात इथे बघा तुम्ही. आणि जर एखाद्या वेळेस ज्वारीची क्वालिटी कमी जास्त किंवा हलकी भारी असू शकते, तर तेव्हा सर्व ज्वारीच्या लाह्या फुटत नाहीत, काही खाली ज्वारी राहते, तर काय हरकत नाही, उरलेली ज्वारी काढून दळणामध्ये तुम्ही टाकू शकता. पण माझ्या लाह्या एकदम छान झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. एवढ्या लाह्यामधून एक वाटी लाह्या मी बाजूला काढून ठेवल्यात, कारण की बाकीच्या लाह्यांचा मी करणार आहे चिवडा. ज्यांना फिक्क्या लाह्या खायच्या असतील त्यांच्यासाठी एक वाटी लाह्या काढून ठेवल्यात आणि ज्यांना चिवडा खायचा असेल ते चिवडा खातील. ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा करण्यासाठी मी इथे कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतले. आता यामध्ये काय काय साहित्य घालायचे ते पाहूया. सर्वात अगोदर यामध्ये घालायचे जिरे. तर तेल गरम झाले की नाही पाहण्यासाठी त्यामध्ये मी थोडेसे जिरे टाकले होते, तर तेल छान गरम झाले. त्यानंतर 1 चमचा जिरे टाकले. जिरे चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये घालायची हिरवी मिरची. तर 2-4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्यात मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता मिरच्या. त्यानंतर कढीपत्ता घालायचा, कढीपत्ताही चांगला भाजून घ्यायचा. हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे, कारण की ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा जर आपल्याला स्टोअर करून ठेवायचा असेल तर तो चांगला टिकतो. त्यामुळे हिरवी मिरची कढीपत्ता कुरकुरीत तळून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घालायचे, शेंगदाणेसुद्धा चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचे 1 चमचाभर साखर. साखरेमुळे चिवड्याला खूप छान चव येते. त्यानंतर त्यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि हे सर्व व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालायच्या ज्वारीच्या लाह्या. ज्वारीच्या लाह्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आणि गॅस चालूच आहे, गॅसची फ्लेम कमी करायची. कमी फ्लेमवरतीच ज्वारीच्या लाह्या चांगल्या गरम करून घ्यायच्या, जेणेकरून लाह्या अजून चांगल्या कुरकुरीत होतील. आणि इथे तयार आहे ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा. चिवडा थंड झाल्यानंतर चांगल्या झाकणाच्या डब्यामध्ये भरून ठेवायचा, त्यामुळे चिवडा कुरकुरीत राहतो. आणि हा चिवडा खूप छान कुरकुरीत झाला आहे, तुम्हाला दाखवते.
तर याच पद्धतीने ज्वारीच्या लाह्या आणि लाह्यांचा चिवडा तुम्हीही नक्की करून पहा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.